नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पैठणी परकर पोलक्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. याकरता इथे आपण पैठणी साडी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर साडीचा जो पदर आहे तो कट करून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जो परकर आहे त्याकरता साधारण 2.5 मीटर अस्तर लागणार आहे आणि जो वरचा आपला पोलक्याचा पार्ट आहे त्यासाठी 1 ते 1.25 मीटर फॅब्रिक लागेल तुम्हाला, साधारण 1 मीटर, आणि जर फुल स्लीव्ज बनवणार असेल तर 1.25 मीटरपर्यंत. तर साधारण हे पहा, इथे मी जो फ्रंट पार्ट आहे त्याची कटिंग करणार आहे. तर अस्तरची उंची इथे मी 18 इंच ठेवणार आहे आणि जो आपला पोलक्याची जी उंची आहे किंवा वरचा जो टॉप आहे त्याची तयार उंची 19 इंच असणार आहे. माझ्याकडची बाजू बंद बाजू आहे, समोरची बाजू जी आहे ती ओपन बाजू आहे. या पार्टमध्ये आपण फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट जे आहेत ते सेपरेटली कट करणार आहे. तर याकरता इथे जे आहे मी शोल्डरसाठी 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आपण इथे स्लीव्ज लावणार आहोत, हा जो टॉप असणार आहे त्याला, त्यामुळे मी शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे. स्लीवलेस ठेवणार असेल तर 6 इंच घ्या. आर्महोल जो आहे तो आपण इथे 6 इंच घेतलेला आहे या साईजमध्ये. आता ही जी साईज आहे परकर पोलक्याची ती साधारण 9 वर्ष जर हाईट आणि बॉडी असेल, तब्येत असेल तर 9, 10, 11 आणि 12 या चारही साईजमध्ये, याच्यामध्ये चारही साईजसाठी हा जो आहे सेम मेजरमेंट तुमची मॅच होत असेल तर ॲज it is घेतली तरीही चालणार आहे. उंची कमी करू शकता आणि साईडने तुमची चेस्ट वेस्टचा जो पार्ट आहे तो कमी करू शकता तुम्ही. आमोलसाठी 6 इंचावरती मार्किंग केल्यानंतर तिथूनच आपल्याला 8 इंचावरती चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे किंवा त्याच लाईनवरती 8 इंच घ्यायचा आहे चेस्टचा फोर्थ पार्ट. पूर्ण चेस्ट राऊंड आहे 32 इंच भागिले 4 करून 8 इंच प्लस 2 इंच मार्जिन. तिथूनच खाली 5.5 इंचावरती अजून एक मार्किंग करायचं आहे जे की वेस्टसाठी आपण घेणार आहोत. तर टोटल वेस्ट जी आहे ती आहे 30 इंच किंवा 30 इंचेस आपण ज्याला म्हणू शकतो. भागिले 4 करून 7.5 इंचावरती मार्किंग केलं, प्लस त्याच्यामध्ये पण आपल्याला 2 इंच मार्जिन ॲड करायची. आणि हा जो आहे बॉटमच्या पार्टमध्ये किती, तर मी इथे टोटल 10 इंच 9.5 ते 10 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथे हिपचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे, पण मी इथे अंदाजे साधारण 9.5 इंच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त भाग जो आहे करू शकता किंवा सरळ देखील मेजरमेंट घेतलं तरी चालणार आहे. पट्टीच्या मदतीने दोन्ही पॉईंट्स जे आहेत सर्व पॉईंट्स आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे आहेत. सर्व पॉईंट्स इथे कनेक्ट करून घेतलेले आहेत आणि खालच्या साईडला आपण जो हिपचा पार्ट आहे तिथे फक्त आपण साधारण 1 इंच जे आहे मार्जिन जे आहे ठेवलेली आहे आणि वरच्या साईडला आपण 1.5 ते 2 इंच अशी मार्जिन ठेवली. 1 इंच आपण फ्रंट आमोलसाठी आणि 1.5 इंच बॅक आमोलसाठी. सेम इथे मी दोन्ही पार्टची जर तुम्ही कटिंग करत असाल तर त्याकरता मी इथे फ्रंट आणि बॅक आमोल दोन्हीची कशी मार्किंग करायची हे देखील सांगितलेलं आहे. कर्व स्केल घेतलेली आहे, कर्व स्केल घेऊन ती सेट केलेली आहे व्यवस्थित त्या बॉक्समध्ये आणि अशा पद्धतीने मुंड्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे आपल्याला. गोलाकार मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. 1 इंचावरती ते मार्किंग केलं आणि वरती 1.5 इंचावरती दुसरं मार्किंग करून घेतलेलं आहे. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर दोन्ही पार्टची एकत्र कटिंग केली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही मार्किंग मी दाखवलं. त्यानंतर गळारुंदी 2.5 इंच आणि गळ्याची जी खोली आहे ती साधारण इथे फ्रंट नेक जो आहे त्याच्यासाठी मी 5 इंच घेतलेली आहे, म्हणजे तयार गळा जो आहे आपला 4.5 इंचाचा तयार होईल.
या पार्टला मी फ्रंट असं नाव देऊन घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला शोल्डरचा जो पार्ट आहे तो अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे आमोल साईडला आणि इथे देखील तिरकी रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे. तिरकी रेष आखून घेतली. आता आपल्याला इथून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता, मटका गळा, गोल गळा किंवा पानगळा अशा पद्धतीने. इथे गळ्याचा जो आकार आहे तुम्ही पानगळा घेतलेला आहे, मटका गळा देखील तुम्हाला काढून दाखवलेला आहे, गोल गळा देखील तुम्ही घेऊ शकता. केलेल्या मार्किंगप्रमाणे आता आपण कटिंग करून घेऊयात. तर पानगळा घेतला, त्याची कटिंग करून घेतली. फ्रंटचा जो पार्ट आहे त्याच्या अस्तरची कटिंग झाली. सेम आता आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. तर हे पहा, पदराचा हा भाग घेतलेला आहे मी आणि यावरती आपल्याला डिझाईन जी आहे ती परफेक्ट मॅच करून घ्यायची आहे, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आहे. बॅक पार्टसाठी आपण इथे साडीतलं जे बॉटमचं फॅब्रिक आहे प्लेन ते यूज करणार आहोत आपण टॉपसाठीचं. तर याकरता हे पहा, व्यवस्थित डिझाईन जी आहे मॅच करून घेतलेली आहे मी ही, कारण पदराचा भाग जो आहे आपल्याकडे कमी आहे त्यामुळे आपण फक्त फ्रंट पार्टसाठी पदर वापरणार आहोत आणि जो मागचा भाग आहे त्याकरता प्लेन फॅब्रिक. पदराचा भाग जो आहे व्यवस्थित सेट करून घेतला, डिझाईन जी आहे व्यवस्थित मॅच करून घेतली. त्यानंतर आता जो पुढचा भाग आहे अस्तरचा तो यावरती ठेवायचा, बंद बाजूवरती बंद बाजू ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे जे अस्तरचं फॅब्रिक आहे मॅच करून घ्यायचं, वरच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे. टॉप पार्टचं जे मेन फॅब्रिक आहे ते अस्तरपेक्षा 1 इंच साधारण जास्त ठेवायचं, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आहे अस्तर. गळ्याची मार्किंग करायची, त्याच पद्धतीने साईडची देखील मार्किंग करून घ्यायची. साईडने देखील आपण इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही जर पदराचा भाग कमी पडत असेल तर इथे अर्धा इंच मार्जिन कमी केली तरी चालणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने सेम आपण अस्तर जसं कट केलं त्याच पद्धतीने मेन फॅब्रिक कट केलं. मेन फॅब्रिकवरती आपण फक्त नेकचा पार्ट कट केलेला नाही आहे, तर खाली सरळ फॅब्रिक ठेवलेलं आहे मेन फॅब्रिक आणि त्यावरती अस्तर ठेवलं. आता गळ्याचा भाग फक्त आपल्याला शिवून घ्यायचा आहे. जसं आपण जो फ्रंट पार्ट कट केला त्याच पद्धतीने बॅक पार्टच्या अस्तरची कटिंग करायची, पण बॅक पार्ट जो आहे तो आपण सेंटरच्या बाजूने म्हणजे मागच्या बाजूने आपण तिथे झिप लावणार आहोत किंवा चेन लावणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जी साईड आहे ती ओपन ठेवायची आहे आपल्याला. अर्धा इंच पार्ट जो आहे अस्तरचा तो आतल्या साईडला ठेवून घ्यायचा किंवा अर्धा इंच अस्तर एक्स्ट्रा घ्यायचा आहे सेंटरच्या बाजूने, जिथे आपल्याला चेन लावण्यासाठी किंवा जर तुम्ही बटन लावणार असाल तर काळजी करण्यासाठी तुम्हाला अर्धा इंच फॅब्रिक लागणार आहे. तर अशा पद्धतीने हे पहा, मी अर्धा इंच हे कापड जे आहे व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. अर्धा इंच कापड बाहेरच्या बाजूने घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे अस्तरच्या फॅब्रिकवरती.
अस्तरच्या फॅब्रिकवरती मार्किंग करून घेतली. फक्त इथे गळा रुंदी जी आहे ती सेम ठेवायची, गळ्याची उंची जी आहे ती आपण मागच्या गळ्याची उंची कमी ठेवणार आहोत. जर पुढे आपण 5 इंच ठेवली तर मागच्या गळ्याची इथं जी उंची आहे आपण साधारण 3 ते 3.5 इंचच ठेवणार आहोत आणि मागचा जो गळा आहे तो गोल आकार देणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गळ्याचा आकार जो आहे तो इथे देऊन घेऊ शकता. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट्सची कटिंग झाली. आता बॉटमची कटिंग करूयात. परकरसाठी इथे साडीचं फॅब्रिक घेतलं आणि हे जे फॅब्रिक आहे ते आता डबल फोल्डमध्ये आहे. इथे तुम्ही पाहू शकता. इथे व्यवस्थित किनारी मिळवून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही पिनने सिक्युअर करून घ्या, पिन्स लावून घ्या. आणि हे कापड डबलमध्ये किती घेतलेलं आहे मी ते सांगते. तर हे पहा, इथून साधारण आता हे डबल घडी आहे कापडाची, तर साधारण 45 इंच पुढच्या बाजूने आणि 45 इंच मागच्या बाजूने, म्हणजे साधारण 1.25 मीटर घेर, 1.25 मीटरपेक्षा थोडासा कमी पुढच्या बाजूने आणि 1.25 मीटर मागच्या बाजूने, असा टोटल 2 ते 2.5 मीटरचा हा जो आहे घेरदार परकर तयार होईल आपला. आता मी याची परत एक घडी घालून घेतली, 4 घड्यांमध्ये ठेवला जेणेकरून आपल्याला कटिंग करताना आणि मार्किंग करताना सोपं जावं याकरता. व्यवस्थित 4 घड्या घालून सेट करून घ्यायचं फॅब्रिक. 4 घड्यांमध्ये कापड इथे अंथरून घेतलं. त्यानंतर डिझाईनचा भाग खाली घेतला आणि आता खालच्या बाजूने मी साधारण बेल्ट सोडून मी 33 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता हे 33 इंच उंची साधारण वय वर्ष 10, 11, 12 या साईजमध्ये साधारण बॉटमची उंची 33 इंच घ्या आणि प्लस बेल्ट यामध्ये ॲड करायचा. 33 इंचावरती सरळ रेष जी आहे मार्किंग करून मी आखून घेतलेली आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे त्याच रेषेवरती कटिंग करायची आणि जो वरचा उरलेला भाग आहे त्यातून आपल्याला टॉप पार्टसाठी टॉप पार्टचा जो बॅक पार्ट आहे त्याकरता फॅब्रिक कट करायचा आहे आणि प्लस बेल्टची देखील कटिंग वरच्या फॅब्रिकमधून आपली होणार आहे. कापड कट करून घेतलं व्यवस्थित आणि हे 2 घड्या आहेत कापडाच्या व्यवस्थित अशा. त्यानंतर उरलेल्या फॅब्रिकमधून आपल्याला टॉप पार्टच्या बॅक साईडची किंवा मागचा जो भाग आहे त्याची कटिंग करायची. इथे दोन्ही किनारीचे भाग जे आहेत एकावर एक ठेवायचे. एकतर किनारीच्या दोन्ही सरळ बाजू समोरासमोर ठेवायच्या किंवा दोन्ही विरुद्ध बाजू किंवा आतल्या बाजू समोरासमोर ठेवून मार्किंग करून घ्यायची. व्यवस्थित मार्किंग केलेली आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. बॅक पार्टसाठी 2 पार्ट आपले इथे तयार झाले. त्यानंतर परत उरलेलं फॅब्रिक घ्यायचं, त्यातून आपल्याला बेल्टची कटिंग करायची. तर साधारण इथे आपण कमरेचं माप घ्यायचं, जे पण मुलीच्या कमरेचं माप असेल ते, तर 30 इंच कमरेचं माप आहे, प्लस त्याच्यामध्ये आपण साधारण 4 ते 5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. बेल्टची जी रुंदी आहे ती 5 इंच आहे, साधारण 4.5 ते 5 इंच. तर इथे आपण 6 इंच जो आहे बेल्ट जो आहे कट करून घेणार आहे उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये साधारण इथे 18 ते 19 इंच घेतलेला आहे.
वरच्या बाजूने आपण हा पार्ट जो आहे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्यावरती अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. अस्तरचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित ठेवून घेतला. त्यानंतर पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे हे फॅब्रिक. सेम याच पद्धतीने बॅकसाठी जे आपण पीस कट करून घेतलेले ते अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. सरळ बाजूवरती सरळ बाजू अशा पद्धतीने आणि आमोल साईडला आमोल साईड ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित पिनने सिक्युअर करून घ्यायचं. आणि इथे आपण फक्त जो नेक पार्ट आहे तो स्टिच करून घेणार आहोत, कारण आपण इथे स्लीव्ज लावणार आहोत. त्याचबरोबर जो सेंटरचा पार्ट आहे तो देखील स्टिच करून घ्यायचा. आता नेकचा जो पार्ट आहे किंवा गळ्याचा जो भाग आहे त्यातील एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं. इथे कोणत्याही पद्धतीने शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित हा पार्ट जो आहे कोपरे जे आहेत कट करून घ्यायचे. दोन्ही पार्ट्स मी स्टिच करून घेतले. आता हे दोन्ही भाग आपल्याला सरळ करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. सुंदर असं बॅक पार्ट जो आहे आपला इथे तयार झालेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये छान परकर पोलकं आपलं तयार होणार आहे. दोन्ही पार्ट सरळ करून घेतले. गळ्याभोवती टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहेत बॅक आणि फ्रंट दोन्ही नेकवरती. आमोलच्या साईडने जे अस्तर ओपन आहे सर्व बाजूने ते अस्तर जे आहे ते अटॅच करून घ्यायचं. अस्तर देखील मी इथे चारी बाजूंनी शिवून घेतलेलं आहे, जेणेकरून कुठेही फॅब्रिक मूव्ह होणार नाही. जो मागचा भाग आहे तिथे आपण अशा पद्धतीने चेन लावणार आहे. जर तुम्हाला चेन लावायची नसेल तर तुम्ही इथे काजे बटन देखील लावू शकता, काजे आणि बटन लावायचे किंवा हुक्स देखील तुम्ही लावू शकता. स्लीव्हजसाठी इथे बॉर्डर घेतलेली आहे, छोटीशी बॉर्डर आपल्याकडे आहे, साधारण 2.5 ते 3 इंचाचीच ही बॉर्डर असणार आहे उरलेल्या फॅब्रिकमधली. हीच बॉर्डर आपण स्लीव्ज म्हणून वापरणार आहोत. आता जी बंद बाजू आहे तिथून आपण टेप ठेवला तर साधारण ही जी घडी आहे 7.5 ते 8 इंचाची ही घडी आहे आणि उंचीला किती घ्यायचं आहे तर उंचीला हा काट 3 इंचाचा आहे, 2.5 इंचाचाच काट आहे. तर आपण इथे साधारण 3.5 इंच घेणार आहोत, 3 ते 3.5 इंच. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे 1 इंचापर्यंत. इकडे आपण 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने दोन्ही पॉईंट्स कनेक्ट करून आपल्याला स्लीव्हजचा आकार देऊन घ्यायचा. अशाच पद्धतीने अस्तर देखील कट करून घ्यायचं. स्लीव्हजची कटिंग झाली, त्याच आकारावरती आपण अस्तरची कटिंग करून घेतली. आता स्लीव्हजला अस्तर अटॅच करून घ्यायचं. तर आधी आपण बॉटमचा पार्ट जॉईन करून घेणार सरळ ठेवून आणि त्यानंतर स्लीव्ज व्यवस्थित तयार करून घ्यायची. शोल्डर अटॅच करून घेतलेले आहेत टॉप पार्टचे आपण. आता आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहे. तर हे पहा, मी अस्तर जे आहे व्यवस्थित अटॅच करून घेतलेलं आहे स्लीव्जमध्ये. स्लीव्जचा सेंटर करून घ्यायचा आहे व्यवस्थित. स्लीव्जचा सेंटर करून मार्किंग करायचं आणि दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून आपल्याला स्लीव्ज जे आहे ते इथे अटॅच करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
दोन्ही स्लीव्ज अटॅच करून घेतल्यानंतर फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही बाजूंनी आणि व्यवस्थित आपल्याला फिटिंग करायची. तुम्हाला जर साईड कट ठेवायची असेल तर खालच्या बाजूने 2 इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचं आणि परत दुसऱ्यांदा एकदा फोल्ड करून साईड कट तुम्ही या पोलक्यासाठी ठेवू शकता. बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं, अस्तर देखील डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं. टॉप जो आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे आणि खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे याला. बॅक साईडला तुम्ही इथे लटकन वगैरे लावू शकता. आता आपल्याला परकर तयार करायचा आहे, तर इथे बेल्टचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि याला मी अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर साईडने जे ओपन पार्ट आहेत ते डबल फोल्ड करून घेतले. तर अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आणि साडीचं जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवायचं. त्यापूर्वी आता आपण काय करणार आहोत, जो परकर आहे त्याकरता मी इथे अम्ब्रेला कटमध्ये अस्तर जे आहे ते तयार करून घेतलं आहे किंवा कट करून घेतलं. अस्तर असं ओपन करून ठेवायचं आहे व्यवस्थित. अस्तर ओपन करून ठेवल्यानंतर त्यावरती जे बॉटमचं मेन फॅब्रिक आहे, जे साडीचं कापड आहे आपण कट केलेलं, ते ठेवायचं. ते ठेवल्यानंतर जेवढी पण वेस्ट लाईन आहे त्या वेस्ट लाईनला आपल्याला व्यवस्थित हे कापड जे आहे ते प्लेट्स घेऊन अटॅच करायचं आहे. इथे तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्स घेऊ शकता किंवा मोठ्या देखील प्लेट घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. फक्त एवढं पूर्ण कापड जे आहे वेस्ट लाईनमध्ये अटॅच झालं पाहिजे, तेवढं पुरलं पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने सर्व प्लेट्सचं डायरेक्शन एका बाजूने ठेवून अटॅच करून घ्यायचं आहे. सर्व प्लेट्स मी इथे तयार करून घेतल्या, एकसारख्या प्लेट्स आल्या, अस्तरची बाजू अटॅच झाली. त्याचबरोबर साधारण ओपन साईडने 4-4 इंच आपण एक पार्ट जो आहे तो स्टिच करून घेतला, म्हणजे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलं, जेणेकरून तेवढा पार्ट ओपन राहील आणि नॉटची बाजू राहील ती. आता डायरेक्टली आपल्याला बेल्ट जो आहे अटॅच करायचा आहे अशा पद्धतीने हे. त्यानंतर परकरला साईडने फिटिंग करून घ्यायची. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असं परकर पोलकं जे आहे इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याचा लुक आलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.
When there's no hope hiding, no chance concealing what deep down I felt for you. Oh, I regret for.